ते मांग आणि तू खाली.
मले नाही पाहिजे गाडी वाडी. माझ्या माय बापानं पैसे काबाड कष्ट करून मले या शाळेमध्ये टाकलं. मी चांगला अभ्यास करीन आणि नोकरीवर लागीन, मी माझ्या आई बाबाचं स्वप्न पूर्ण करीन. तुला जे काय करायचं आहे ते तू कर.
मले का करत आहे? मले कलाकार बनत आहे.
कलाकार बनायचं आहे ना, तिथे तूच बन. पण मी काय म्हणतो, जायचं का? अबे, इथं नाही का लय कडक आहे म्हणते, भयानक कडक आहे या शाळेमध्ये. टायमावर जर गेलं नाही ना, तर डायरेक्ट शाळेच्या बाहेरच काढते म्हणते.
शाळेच्या बाहेर?
हो.
म्हणजे चपला जोडे का वाहन?
अबे, तसं नाही लेका. ते जिल्हा परिषद नव्हे आपली पहिलेची. आपल्याला घरी बोलवाले याचे. जर का आपल्याला शाळेत जायला उशीर झाला ना, तर आपल्याला चपराशी शाळेमध्ये ने. इथं तसं नाही. आपण जर नाही गेलो किंवा उशिरा शाळेमध्ये गेलो, डायरेक्ट सर नाही का शाळेच्या बाहेरच खेचून देते.
Yes sir.
जायचं का?
चाल ना मग.
पण सच्या, मी का म्हणलं, मले आपल्या जिल्हा परिषद शाळेची लय आठवण येते.
हो ना.
का ते दिवस होते आपले, आहे की नाही?
मी काय म्हणतो, आपल्या शाळेत कसं मास्तर शिकवले आता.
हो.
हा, खिचडी बी भेटायची.
हो.
पुस्तकं बी भेटायचे.
हो.
हा? आणि वरून लेखणी बी खाले भेटायच्या. आता कोणी इथं का भेटते? मातीचे ढेकलं.
बरोबर आहे सच्या, इथं काहीच खरं नाही. पण मी का म्हणतो,
ए! काय करू राहिले इथे?
बरोबर घेशील ना?
काहीच नाही सर.
काहीच नाही सर? हा?
सर.
शाळेत जायची वेळ झाली, इथे गोट्या खेळता का गोट्या?
नाही सर, आमचा शाळेचा पहिला दिवस आहे ना सर, तर आम्ही कधी अशी शाळा पाहिली नाही, म्हणून शाळा कशी आहे तर पाहत होतो सर.
अरे, गावाकडचे गावंढळ कुठले, तुम्हा गावंढळ लोकांना मेंदूच नसतो. आणि शाळेचा पहिला दिवस आहे ना? हा?
हो सर.
शाळेचा पहिला दिवस. फी कुठे आहे, फी?
सर, आमच्या आई बाबांना दिली होती ना सर फी.
दिली होती?
हो.
फी फक्त मुदत होती. बाकी फी कधी जमा करणार? फी जमा करायची तेव्हा शाळेत यायचं.
सर, माझ्या आई बाबाचे पैसे भेटायचे आहे सर. आई कापसाले जात होती सर. आईचे कापसाचे पैसे भेटले का फी जमा करायला सांगतो सर.
आईचे कापसाचे पैसे भेटले ना, तेव्हाच शाळेत यायचं. समजलं ना?
सर, असं नको करा ना सर.
असं नको करा म्हणजे? शाळा का तुमच्या
नको, नको.